आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील कला शिक्षक श्री सोमेश्वर मुळाने यांनी चिमणी दिवसानिमित्त अप्रतिम असे रेखाटले चिमणीचे चित्र. मखमलाबाद येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, नाशिक येथील शाळेत कला शिक्षक श्री सोमेश्वर मुळाने यांनी वीस मार्च जागतिक चिमणी दिवस असल्याने त्यांनी या शाळेतील प्रथमदर्शी फलकावर अप्रतिम असे बोलके चिमणीचे हुबेहूब चित्र रेखाटले. हे चित्र पाहून प्रत्येकाला त्यांचा हेवा वाटतो. त्यांनी अशा अनेक राबवलेल्या उपक्रमांमुळे त्यांना शालेय अध्यक्षांकडून तसेच शिक्षण विभागाकडून गौरवण्यात आले आहे. खरंच या शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी शालेय कामकाजात आपला जीव झोकून काम करतात. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थी प्रत्येक स्पर्धेत आपला क्रमांक पटकवल्यास वाचून चुकत नाही काही. त्यामुळे या शाळेतील बरेचसे विद्यार्थी मोठमोठ्या पदांपर्यंत पोहोचले आहेत. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठ.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.